येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Solapur जिल्ह्याला उद्यापासून 2 दिवस टेन्शनचे, जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आवाहन.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूर, धाराशिव आणि अहिल्यानगर या तीनही जिल्ह्यात उद्या तसंच परवाच्या दिवशी असे 2 दिवस अतिमुसळधार पाऊस पडेल असा हवामान खात्यानं अंदाज व्यक्त केलाय. त्यामुळे उद्या आणि परवा अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती निर्माण होईल. यामुळेच आर्मी तसंच NDRFची टीम सोलापूर जिल्ह्यात सतर्क ठेवण्यात आली आहे अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
उद्या आणि परवा सोलापूर जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट आहे, म्हणजे की हेवी रेनफॉल. आणि धाराशिवमध्ये, अहिल्यानगरमध्ये पण येलो अलर्ट आहे, धाराशिवमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. शेवटी धाराशिव आणि अहिल्यानगरचे जे पाणी आहे ते आमच्याकडे येत असते, म्हणून उद्या परवा पुन्हा काही काही गावामध्ये पाणी शिरण्याची, पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे.
सीना नदीच्या पुरामध्ये अडकलेल्या काही लोकांना काढताना त्यांनी लवकर प्रतिसाद दिला नाही, त्यामुळे जिल्हा प्रशासनानं दिलेल्या सूचना तसंच आवाहन पाळावं असं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय.
माझ्या सर्व नागरिकांना आवाहन आहे की गेल्या 5 दिवसात आम्ही जवळपास 4002 लोकांना पाण्यातून बाहेर काढलेलं आहे. आपल्याला स्थानिक प्रशासन, महसूल प्रशासन असो, पोलीस प्रशासन असो, जेव्हा आपल्याला आवाहन करते की आपण गाव सोडून बाहेर या, त्यामध्ये आपल्या सुरक्षतेसाठी आम्ही सांगतो आपण इव्हॅक्युएशनमध्ये मदत करावी.
NDRF, army यांनी केलेल्या सतर्कतेमुळेच सोलापूर जिल्ह्यात पुरामध्ये एकही नागरिक वाहून गेला नाही. त्यामुळे आर्मी, NDRFचे जिल्हाधिकाऱ्यांनी कौतुक केलंय.
मोठा संकट आमच्या जिल्ह्यावर आलेला आहे, पण घाबरण्याची ही वेळ नाही आहे, एकमेकाला धीर देण्याची वेळ आहे. आम्ही नक्की सगळे सोबत मिळून, नागरिक आणि प्रशासन सगळे सोबत मिळून हा जे संकट आमच्या जिल्ह्यावर आलेली आहे त्याच्याशी आम्ही लढूया आणि जिंकूया.
अतिवृष्टीबद्दल शाळा बंद ठेवण्याचा आदेश काढून देखील शाळा सुरू ठेवल्याबद्दल बार्शीतील सुयश इंग्लिश विद्यालयाच्या मुख्याध्यापकावर गुन्हा दाखल, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली माहिती. सोलापूर जिल्ह्यातील सर्व तलावांची तांत्रिक तपासणी तसंच तात्पुरती दुरुस्ती करण्याचे जिल्हा प्रशासनाने पाटबंधारे विभागाला दिले आदेश. सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त नागरिकांसाठी 72 ठिकाणी सुरू करण्यात आली निवारा शेड. या ठिकाणी झेडपीच्या माध्यमातून पाणी टँकर व्यवस्था तसंच डॉक्टर्सची टीम तयार, CEO Kuldeep जंगम यांची माहिती. सोलापूर जिल्ह्यात सुमारे 3.5 लाख हेक्टरपेक्षा जास्त शेती पिकांचं नुकसान झाल्याचा जिल्हा प्रशासनाचा प्राथमिक अंदाज.
सीना नदीचा पूर ओसरल्यामुळे गेल्या 4 दिवसांपासून बंद असलेली सोलापूर विजयपूर या महामार्गावरील हत्तूर या ठिकाणावरून वाहतूक आज 4 वाजल्यापासून झाली सुरू.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे सोलापूर. संपर्क 77844 800.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, सोलापूर. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
Solapur जिल्ह्यातील पूरग्रस्त बाधित नागरिकांना तसंच शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी जिल्हा स्तरावर तसंच तालुका स्तरावर जिल्हाधिकाऱ्यांनी स्थापन केला मदत कक्ष. Solapur शहर परिसरात शुक्रवारी सकाळी तसंच दुपारी झाला मुसळधार पाऊस. सोलापूर विजयपूर मार्ग दुपारी 4 वाजेपर्यंत बंद असल्यामुळे सकाळपासून हॉटेल जंगलीपासून देगावपर्यंत आणि पुढे कामतीपर्यंत ट्रकच्या उभारल्या भल्या मोठ्या रांगा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर परिसरातील अनेक दुकानं, हॉटेल्स पाण्याखाली. आज पूर परिस्थिती थोडी थोडी येऊ लागली नियंत्रणात. अजूनही हत्तूर गावाला पुराचा पाण्याचा वेढा. बार्शी तालुक्यातील शेतकरी शरद गंभीर आणि लक्ष्मण गावसाने या दोन्ही शेतकऱ्यांनी उचललं टोकाचं पाऊल. नुकसानीमुळे नैराश्यात केली आत्महत्या.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
MPSCची 28 सप्टेंबरची परीक्षा अखेर रद्द. आता 9 नोव्हेंबर रोजी होणार परीक्षा. राज्यातील पूर परिस्थितीमुळे Maharashtra लोकसेवा आयोगानं घेतला निर्णय. पूरग्रस्त भागात आरोग्य यंत्रणा सज्ज, नागरिकांना 24 तास सेवा देण्याचं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचे निर्देश. मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतली पंतप्रधानांची भेट. मोदींनी दिले पूरग्रस्तांना भरघोस मदत करण्याचं आश्वासन. 5,000 रोख, 5 किलो गहू, 5 किलो तांदूळ पुरेसे नाही, केंद्राकडे मदत मागितली. अजित पवार यांनी व्यक्त केला मदतीचा विश्वास. लातूर जिल्ह्यातील मौजे बोरवटी गावात भूकंपाचे सौम्य धक्के. भूकंपाची तीव्रता 2.2 रिश्टर स्केल. अधिकारी आणि स्थानिक पोलिसांनी केली परिसराची पाहणी.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5,500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. संपर्क 9579622100.
मुंबई, ठाणे, रायगडला हवामान विभागाकडून 27, 28 आणि 29 सप्टेंबर दरम्यान ऑरेंज अलर्ट जारी. मनसे अध्यक्ष राज ठाकरे उद्या आणि परवा करणार मराठवाड्याचा दौरा. अतिवृष्टी झालेल्या भागांना देणार भेट. लडाखला राज्याचा दर्जा देण्याच्या पार्श्वभूमीवर लडाखमध्ये तणावपूर्ण शांतता, संचारबंदी कायम. 50 जणांवर पोलिसांची कारवाई. आंतरराष्ट्रीय बाजारात चांदीची मागणी वाढल्यानं चांदीचा भाव गगनाला, मात्र कमी मागणीमुळे सोन्याचा भाव घसरला. ऑल इंडिया सराफा असोसिएशनची माहिती.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.